मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल आहे. दहा वाजले आहेत मित्रांनो, पाहूयात आज काही बदल होतो का. कदम यांचे निलाव आहेत सुरू. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर एक विनंती करतो की सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करून घ्या. पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होणार आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे बाजारभाव अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे काल, आजही तेवढाच आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणजेच सोलापूरमध्ये काही वाढ होते का. वाढ व्हायला हवी आहे, कारण बाहेरल्या राज्यामध्ये बाजारभाव वाढलेले आहेत. मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात कदम यांचे निलाव आणि संजय पाटील यांचे पाहूयात, दुसऱ्या आडतेवाल्यांचेही बाजारभाव पाहूयात. सध्या विनायक तनुजा महापकर महापरकर नमस्कार. शमशेर सिंगराजे भोसले नमस्कार. राजेंद्र पवार नमस्कार. सर्वांनाच नमस्कार. धनराजगिरी नमस्कार, रामराम. पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होतो. कदम यांची पाहूयात, हिरेमठ यांची पाहूयात आज निलाव. सर, बांगलादेश सीमा कधी चालू होणार आहे? तिथं बांगलादेश सरकारने आयात जे आहे ते बंद केलेले आहे, त्याबाबत एक परिपत्र उपलब्ध झालेलं आहे, आपण त्याविषयी नक्की माहिती घेऊयात. रोहित गवळी राम राम नमस्कार. विशाल नळे राम राम. आज हैदराबाद मार्केट एकतीस बत्तीस रुपये विकत आहे, चांगली आनंदाची बातमी आहे. अविनाश देव देवकर नमस्कार. गणेश घोरपडे रा, राम राम. सर्वांनाच राम राम. विष्णू चव्हाण राम राम. पाहूयात कदम यांच्याकडे. सध्या भेटीला कांद्याचा निलाव चालू आहे. राहता काल बावीसशे रुपये ओके. बाळासाहेब पडवाल सोलापूरही काल सव्वीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. शेतकऱ्याचे गुड मॉर्निंग. गणेश घोरपडे राम राम. मित्रांनो, सध्या कदम यांच्याकडे भिजलेला कांदा निलाव आहे. उन्हाळी कांदा आहे, त्याचा बाजारात पायसाठी पायसाठी थांबलेलो आहोत आपण. शेतकरी मित्रांनो, आज भिजलेला कांदा बाजारामध्ये जास्त दिसतोय आहे आणखीन भरपूर. ऋषिकेश गाडे आवक ओके सांगतो दोन मिनिटांमध्ये. गणेश शिंदे नमस्कार. मित्रांनो, आपल्याला फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेतात बाजारभावामध्ये वाढ होते का, वाढ व्हायला हवी आहे. पंधराशे रुपयाने भिजलेला कांदा गेलेला आहे. संजय पाटील यांचा दाखवा, वैभव वाघ दाखवतो त्यांचा पण. काही शेतकरी म्हणत आहेत संजय पाटील यांचा दाखवता, दररोज वेगवेगळ्या आडतदारांना दाखवता दाखवत जावा, दाखवत आहे सर्वांचा आज.
नऊ दो हजार रुपये, ग्यारह साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह सौ रुपये, बारह हजार रुपये, बारह हजार रुपये सोहेल करे.
बारा, बारा, तेरा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, सोळाशे, साडे सतरा, सतराशे रुपये, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस रुपये.
तेरा. एकोणीसशे रुपये गेला आहे मित्रांनो. कांदा मिडियम आहे पण थोडा काळा पडलेला दिसतोय, पत्ती पण आहे. अं, पाहूयात चांगल्या कांदे बाजारभाव मोठ्या आणि जो टॉप क्वालिटीचा कांदा आहे त्या. सर, भिजलेला कांदा किती दिवस जाईल? आणखीन आठवडाभर तर भिजलेला कांदा येऊ शकतो,
छे सौ रुपये, साडे छे रुपये, सात सौ रुपये, सातशे रुपये,
कारण शेतकऱ्यांनी अं, भरपूर असला तरी ठेवलेला आहे. बाजारभाव वाढतील त्या अपेक्षा.
अकरा, अकरा रुपये,
शेतकरी मित्रांनो, थोडा नेटवर्क शेतकरी मित्रांनो थोडा नेटवर्क प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे लाईव्ह नक्की दिसत नाही, म्हणजे लाईव्ह दिसत नाही. लाईव्ह आहे ना नक्की? अमित डोके लाईव्ह आहे दादा. आज काय एक नंबर दाखवूयात आपल्याला. आणखीन मोठ्या कांद्याचा बाजारभाव मिळालेला नाही दाखवण्यासाठी. सध्या भिजलेल्या कांद्याचे निलाव आहेत चालू, वेगवेगळे पण निलाव दाखवत आहे होतोय. ओके, आवाज येत नाही का? आदर भीमराव येतोय ना? ओके ओके, धन्यवाद. पाहूयात मोठा कांदा आहे, काय रेट जातो? आता आवाज येतोय का? अं, शेतकरी मित्रांनो, आता आवाज येतोय का सांगा पटकन. आवाज येतोय का?
चौदाशे,
आवाज येतोय का? पंकज फिरोडे, आदोरे भीमराव, आवाज येतोय ना? हो येतोय का? अं, मुकेश कदम, ओके. पाहूयात आदोरे भीमराव, thank you, comment केला रिटर्न.
सोळा, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळा, सतराशे रुपये दोन तिकडे.
ओके ऋतुजा, ओके ओके, अं, हो. पंकज फिरोदिया okay.
सतराशे रुपये, आगे पाच.
Hanumant Deshmukh okay.
हे राजेश, साडे सतराशे रुपये.
Mahesh Kumbhar sir, good job, okay, thank you, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सर्वांनी लाईक करून घ्या ना, एक विनंती करतो. बावीसशे रुपये गेला आहे कांदा, मीडियम आहे, थोडा पत्ती गेलेली आहे, साईज कमी आहे.
अ, साडे सतराशे रुपये गेलेला आहे. कांदा लाल आहे, पत्ते आहे पण काळा पडलेला आहे कांदा.
तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह.
अ, जाऊयात अ, संजय पाटील यांच्याकडे.
साढ़े पंद्रह.
आवाज येत नाही का? हनुमंत खरात अ, नाही, दोन दोन तीन दिवस नाही पाऊस. सव्वा सतराशे रुपये चालू आहे भाव. सांगत चला, सांगत आहे पंकज फिरोदिया.
फुल फुल.
आवाज येतोय ना?
सव्वा सतरा, सव्वा फुल एक, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सत्तर सत्तर नाही है. सव्वा सतरा, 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 सव्वा सतरा सव्वा सतरा, सव्वा सतरा. कोणा शेतकरी? सव्वा सतरा, सव्वा बाजार बघा फिरा. सव्वा सतरा.
न, काळा पडलेला दिसतोय कांदा थोडा. कांदा थोडा अ, काळा पडलेला असल्यामुळे कमीने गेलेला आहे. अ, संजय पाटील यांच्याकडे जाऊयात आता.
वो चलो चलो रे.
संजय पाटील यांचे चालू होत आहेत. गणेश शिंदे, ओके.
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रे. अरे पाँच सौ, छह सौ, सात सौ, सात सौ रुपये, सात सौ शंकर.
अ, शेतकरी मित्रांनो, सध्या भिजलेल्या कांद्याचा निलाव आहे. चिंगळी कांदा सहाशे रुपये चालू आहे.
छह सौ रुपये, आठ सौ, नौ सौ, हजार, एक हजार, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह.
अ, गणेश थोरात, आवक एकशे दहा गाडी आहे. आवक कमी आहे कालच्यापेक्षा.
पाँच सौ, छह सौ, पाँच सौ, छह सौ, सात.
अ, सर्वांना शेतकरी मित्रांना एक विनंती की आवक लवकर समजली नाही, मॅसेज आला नव्हता. आता समजला, एकशे दहा गाडी आवक आहे.
साढ़े पंद्रह, साढ़े पंधरा सौ रुपये, साडे पंधरा सौ रुपये,
नवनाथ चौधरी काय रेट आहे हायेस्ट?
सोळा, सव्वा सोळा,
आतापर्यंत तेवीसशे पर्यंत पाहायला मिळाले, पण कांदा टॉप क्वालिटीचा भेटलेला नाही आणखीन.
साडे सतराशे रुपये, साडे सतरा, अठरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे
शमशेर सिंगराजे भोसले एकशे दहा गाड्या एकशे चाळीस नाही म्हणतात.
सोळा, अठरा, साडे अठरा. कोण आहे मालक? मालक कोण आहे? हा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार, दो हजार पचास रुपये, दो हजार पचास, दो हजार पचास, एकवीस, आठ, एकवीसशे रुपये, एकवीस, एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस रुपये,
दादा दर कधी वाढेल? ओके सांगूयात. आवक एकशे चाळीस गाडी आहे का? ओके भिरू वारकर आदोरे भीमराव एकशे चाळीस. ओके दादा तुमचं नाव का? अमित डोके. माझं नाव संदीप जाधव आहे.
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये. अरे
बावीसशे रुपयांनी गेला आहे कांदा, पाहू शकता.
साडे छे, सात सौ रुपये, सात सौ हजार,
म्हणून कांदा तर चांगला दिसतोय टॉप क्वालिटीचा, पण कमी गेलेला दिसतोय.
ग्यारह, बारह, साडे बारा, साडे बारा, तेरा, तेरा सौ रुपये,
पाहूयात पुढे आणखीन.
पाच सौ, छे सौ, सात सौ रुपये. कोणा मालक? अरे सोळा, सतरा, अठरा, साडे
अमित डोके धन्यवाद धन्यवाद. महेश कुमार एकशे चाळीस. ओके
साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीसशे रुपये, बावीस, साडे बावीस, साडे बावीस रुपये, साडे बावीस, साडे बावीस रुपये, साडे बावीसशे रुपये. बास का? बास किती करू? किती करू द्या? तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, बास का? तेवीसशे रुपये, बास का?
विनोद चव्हाण बरोबर आहे तुमचं.
तेवीसशे रुपये, बास. समाधान नाही. तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, बास का?
शेतकरी मित्रांनो एक शेवटची विनंती, कमीत कमी शंभर तरी लाईक करत चला.
अरे एक ग्यारह, साडे सोळा, सतरा सौ रुपये, साडे सतरा,
तेवीसशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो आडत ही संजय पाटील यांची आहे. गणेश बांगर
साडे अठरा,
तेवीसशे रुपये गेला आहे कांदा, तर चांगला एक नंबर आहे, क्वालिटी आहे, फुल क्वालिटी आहे.
एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार रुपये, दोन हजार भास का? दोन हजार रुपये, दो हजार रुपये, दोन हजार रुपये.
गोल्टी दोन नंबर दोन हजार रुपये चालू आहे. गोल्टी पाहू शकता.
तेरा, चौदा सौ रुपये, साडे चौदा सौ रुपये, साडे चौदा,
आणि हा तेवीसशे रुपयाने मोठा गेलेला आहे कांदा.
सोळा सौ रुपये.
कांदा पाहू शकता मित्रांनो, कांदा मोठा आणि पत्ती चांगली आहे. आणि गोल्टी जर पाहिले तर दोन हजार रुपयांनी गेलेली पाहायला मिळते, तेवीसशे रुपयांनी मोठा गेलेला आहे. तर मित्रांनो हाच कांदा जर पाहिला तर काल पंचवीसशे रुपयाने होता, दोनशे रुपयाने आज रिवर्स पाहायला मिळतोय. अं, जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे, हिरेमठ यांच्याकडे पण जाऊयात. सर काय जरा अ, गणेश भुजबळ हायेस्ट आतापर्यंत तेवीसशेच पाहायला मिळाले, जास्त वक्कल त्याच्यावरती पाहायला मिळाले नाहीत. अरुण बेसे नमस्कार सर. होलसेल भुजबळ नमस्कार नमस्कार.
चौदा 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 चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, दहा रुपये, वीस, तीस.
संपवला. अ, आडत यांचा नंबर भेटेल का? अ, व्हिडिओ लाईव्ह बंद झाल्यानंतर कमेंट करा, त्यामुळे तुम्हाला नंबर नक्की शेअर करेन. आदर विमरा आवाज येतोय होय. अ, आज कितीपर्यंत भाव हायेस्ट आहे? तेवीसशे आहे. राजेंद्र पवार ओके बरोबर आहे. एकशे चाळीस गाडी आवक म्हणत आहात. श्री दत्त भूजल सर्वेक्षण मशीनद्वारे पाण्याचा शोध ओके. आजचा भाव तेवीसशे रुपयेपर्यंत आहे. धनंजय जटार हो येतोय आवाज ओके. क्षेत्र इथं आहे मोठा कांदा काय रेट ते पाहूयात. क्वालिटी आहे कांद्याला, त्यामुळे दाखवत आहे.
माला माल माला
अमित डोके पाऊस आहे का? नाही, सध्या तरी येत नाहीये, दोन दिवस झाले नाही पाऊस.
माला माल
घ्या घ्या घ्या.
पाडवा पाडवा कोणत्या पाडवा क्वालिटी मान क्वालिटी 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 quality. Hello.
Pankaj फिरोदिया बरोबर आहे.
माला माला हार बारी हार बारी हार बारी मामू हा ये ओ एम एम बी ओ एम पी सी ओ रंदे नीलाम गाडू.
मित्रांनो, तेवीसशे रुपयावर गेलेला आहे.
ओ एम एम बी एम एम बी माले
आदर भीमराव मार्केटला आल्यासारखं वाटतंय. ओके,
एम एम बी
आपण आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
कपूर सव्वा तीस वाढ का पच्चीस हा ठीक आहे. हा चला चला.
मित्रांनो, कांदा दाखवतो, पंचवीसशे रुपयाने गेलेला कांदा मिडियमच आहे, पण म्हणजे मिक्स पला होता थोडा, अं, लहान कांदा, दोन नंबर कांदा मिक्स पडल्यामुळे थोडा रिटर्न आला होता, पुन्हा पंचवीसशे रुपयावरती गेला आहे. म्हणजे मित्रांनो, हायेस्ट मार्केट पाहिजे तर आज पंचवीसशे रुपये आहे. एक दोन वक्कल जास्त काही नाहीत. तेवीसशे रुपये आज जास्त वक्कल गेलेले पाहायला मिळत आहेत आज जास्त. सर काय जरा तेवीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे कांदा हा, तेवीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. अं, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
हा उमेश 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 हो हॅलो तेवीस, तेवीसशे तेवीस, चार हजार, साडे तेवीस,
चौबीस बोले ना
ओ चौबीस बोलो.
फाइव जी का जमाना है.
चौबीस, चौबीस,
वो कौन लिए? जीके बाबू.
चौबीस रुपये, चौबीस रुपये, चौबीस अच्छा माल है, चौबीस रुपये.
त्याला कुठे यार त्याला
दादा स्वस्तिक ट्रेडर्सवाले दाखवू देत नाहीत बरं का, सॉरी. आज तिथे आज आहे बाजार. अमोल नवले नमस्कार सर. ज्ञानेश्वर चौधरी अं, हैदराबाद एकतीसशे रुपये झाले आज.
छब्बीस रुपये, छब्बीस छब्बीस छब्बीस
अं, सव्वीसशे रुपये गेला आहे. अं, कांदा पाहू शकता मित्रांनो, सव्वीसशे रुपये गेलेला आहे. अं, वकल आहे, मोठा आहे, बेचाळीस गोणीचा वक्कल आहे आणि अं, व्यापारी थोडे अं, बाहेरचे होते. सव्वीसशे रुपये गेलेला आहे कांदा पाहू शकता. अमोल नवले सव्वीसशे गुड हायेस्ट सव्वीसशे आहे. वैभव गोडके खलिफाचा दाखवा की दादा, शेतकरी राजा ओके दाखवतो किती आहे आजचा हायेस्ट भाव. ज्ञानेश्वर चौधरी सव्वीसशे रुपये गेला आहे, पंचवीसशे रुपये सव्वीसशे आहे. उमेश पवार तीन हजार भाव होईल का? अं, बाहेरल्या राज्यात तर आहे सुधारणा, आणखीन महाराष्ट्रामध्ये व्हायला थोडा वेळ लागेल पण होईल अशी अपेक्षा आहे. आणखीन वेळ दाखवायचा का सव्वीसशे गेलेला? ओके. अं, आजा कोळी, अजय कोळी ओके.
एक मध्ये
तीन हजार भाव होईल का? होईल पण वेळ लागेल. अं, खलिफा यांच्याकडे जाऊयात. अजय कोळी हे सोलापूर मार्केट आहे.
खरं यांच्याकडे चालू आहे. अ, जो हलका कांदा आहे बाराशे रुपयांनी गोलटी गेलेला आहे. मगाच्या पंधरा दिवसाखाली अ, आलो होतो. ओके, मार्केटला भेटायचं होतं पण तुम्ही नंतर भेटून म्हटलं. ओके, ज्ञानेश्वर चौधरी. श्रीलंका चार हजार रुपये आहे भाव मिळत आहे. ओके, पंकज फिरोदिया. बांगलादेश येथे पण आहे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये आहे. बांगलादेश पण आपला कांदा निर्यात नाही, अठराशे रुपयांनी गेलेला आहे. हो, अजून थोडा वेळ दाखवून उपयोग नाही, आपल्याला त्या क्वालिटीचा नसतो, सर्व्हिसचा दाखवून. ओके, अरविंद गोडसे.
तेरह सौ पचास रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ पचास
आपल्या क्वालिटीवर आपला बाजारभाव मिळतो. अं, आम्ही डोके जावा मग श्रीलंकाला अं, घेऊन.
बारह सौ रुपए, बारह सौ बारह सौ रुपए,
श्रीलंकाला घेऊन जाऊ शकत नाही.
बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस रुपए लिखो
आता या अं, वेळेस भेटा. ओके, ज्ञानेश्वर चौधरी, अं, भेटूयात. डेली लाईव्ह बघता. ओके, भाव वाढेल का? अमोल ढगे, वाढण्याची शक्यता आहे.
इक्कीस सौ रुपए, इक्कीस सौ रुपए,
एकवीसशे रुपयाने गेलेला आहे. छान माहिती देता, good job. Okay Dnyaneshwar Chaudhari, okay, धन्यवाद दादा, तुम्ही पाहताय म्हणून मी अ, माहिती चांगली देतोय. अ, आहे इथं पुढे मोठा कांदा, पाहूयात का रेट जातो. कडक माल आहे अमोल नवळे, हो कडक आहे. अ, शंभर टक्के वाढणार. अमित डोके, हो वाढायलाच पाहिजे, कारण अ, शेतकऱ्याला फायदा झाला तरच शेतकरी आहे, नाहीतर अ, बाजारभाव कमीमध्ये मिळत होता गेल्या दोन महिन्यामध्ये, त्यामुळे शेतकऱ्याला नुकसान होतं. अजय कोळी, अ, कितीपर्यंत जाऊ शक शकत नाही, सांगू शकत नाही, पण वाढेल हे नक्की आहे.
सत्रह सौ रुपए, सत्रह सौ पचास, अठारह सौ रुपए, अठारह सौ पचास रुपए,
राधे जाट काय नेक्स्ट वीक बाजार चार पाच तरी गिट हो सकता है क्या भाई साहब? हो हो सकता है, बढ़ सकता है.
रुपए, पंद्रह सौ पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ
जुन्नर फाटा अजून वीस पर्यंतच आहे, वाढेल.
सत्रह सौ रुपए, सत्रह सौ रुपए लिखो
सतराशे रुपये गेलेला आहे.
पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ पंद्रह सौ रुपए,
बापूराव जखमे आतापर्यंत
पंद्रह सौ पंद्रह सौ रुपए जाते
सव्वीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे. एक दोन वक्कल तेवीसशे चोवीसशे रुपये जास्त आहेत.
बोले पंद्रह सौ रुपये,
शेतकरी मित्रांनो, हा कांदा पूर्ण पत्ती गेलेला आहे आणि भिजलेला आहे.
बारह सौ रुपये, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास रुपये,
काही शेतकरी भिजलेल्या कांद्याची निलाव भाव विचारतात, त्यासाठी दाखवत असतो. जास्त भावाची वाट बघू नका.
एक हजार रुपये,
गणेश परडाणे, शेतकऱ्यांना अपेक्षा असते हो, भाव जेवढा चांगला मिळेल तेवढे शेतकऱ्यांना पैसे होतात, त्याशिवाय वाट बघावी लागणार आहे शेतकऱ्यांना. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, जर आपला कांदा टिकत असेल तर ठेवा, टिकत नसेल तर विकून टाका. भाव हळूहळू वाढत आहे असं मला वाटतं. आम्ही डोके बरोबर आहे, पण शेतकऱ्यांनी थोडी आवक स्थिर ठेवायला हवी होती. आज पंधरा गाडीने आवक वाढल्यामुळे थोडी काही परिणाम नाही, पण जो सरासरी बाजारभाव आहे तो कमी झाला पाहायला मिळतोय. एक विनंती शेतकरी मित्रांनो शेवटची की सर्वांनी लाईक करून घ्या. भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक का करत नाहीत माहित नाही. विजय रायपुरे नमस्कार. सरदारचा लिलाव दाखवा ना कधीतरी. सरदारचा उशिरा होतो दादा, त्यामुळं दाखवत नाहीये.
एक माणूस दोन चार पाच
पाहूयात, मोठा कांदा आहे, किती रुपयांनी जातो. सोमनाथ शेट्टे तीस रुपये कवा होईल, होईल वेळ लागेल.
बोले दो हजार रुपये, दो हजार, दो हजार रुपये, बोले दो हजार रुपये, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार, दो हजार रुपये बच्चों ना
राहुल ठोंबरे आजरबाई ते थोडा उशिरा होतो बरं का मी लिलाव, अकराच्या नंतर होतो, त्यामुळे दाखवू शकत नाही, कारण आपलं लाईव्ह अर्धा तासाचं असतं.
दो हजार, दो हजार रुपये, ये वेसाल
बच्चूभाऊ कडू ओनली अमोल नवळे, सध्या बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन सुरू आहे बरं का. सॉरी दादा, थोडा विषय बदल घेतो, कारण शेतकऱ्याच्या फायद्याचा विषय आहे.
दो हजार, दो हजार,
कर्जमाफी जे आंदोलन जे सुरू आहे त्यासाठी
बोला अठारह सौ रुपये,
भरपूर आमदारांनी सुद्धा सपोर्ट केलेला आहे
अठारह सौ रुपये, अठारह सौ पचास
आणि धाराशिवचे आमदार खासदार यांनी सुद्धा भरपूर सपोर्ट केलेला आहे काल जाऊन तिथं.
रुपये, एकोणीस सौ पचास जाते, एकोणीस सौ पचास पचास
एक नंबर बाजारभाव सोलापूर सतीश शेंडगे सव्वीसशे रुपयांत आहे, चारशे क्विंटल भरलेला आहे दादा कांदा. मित्रांनो
एक
आपलं आपण कुठे राहता, खूप छान माहिती देता आपण. शेतकरी राजा, ओके, thank you.
बाजारभाव वीसच्या खाली येतील का? यायला नको आहेत, वाढायलाच पाहिजे, कारण त्याशिवाय शेतकऱ्यांना कांदा हा परवडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट जर बाजारभाव पाहिलं तर सव्वीसशे रुपयेपर्यंत आहे एक दोन वकल आणि आज तेवीसशे रुपयांनी जास्त वकल गेलेले आहेत. सव्वीसशे रुपयांनी एक दोन वकल आहेत आणि सरासरी बाजारभाव पाहिले तर सतराशे अठराशे रुपयेपर्यंत आहेत आणि भिजलेला हलका कांदा पाहिले तर चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये आहे कालची परिस्थिती आहे म्हटलं तरी चालेल. बाहेरल्या राज्यामध्ये वाढलेला आहे पण महाराष्ट्रामध्ये आणखीन वाढलेलं नाही. एक दोन वकल वाढू शकतात, नाही असं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. भेटूयात मित्रांनो उद्या नवीन बाजारभावाच्या माहितीसह. सोलापूरला वक्कल चांगली जाते, दोन तीन लय खाली आणते अडतदार नाही दादा. दोन नंबर ही चांगले विकतात, तीन नंबर थोडा लहान असतो त्यामुळे कमी जाऊ शकतो. दोन नंबर सुद्धा आज दोन हजार रुपयाच्या वरती आहे, एकवीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे गोल्टी. पाऊस पडतो आहे का धनराजगिरी? नाही, सध्या तीन दिवस झाले पाऊस बंद आहे. सचिन शितोळे, आज आवक किती आहे? एकशे चाळीस गाडी आवक आहे. मॅसेज लवकर आला नव्हता त्यामुळे अपडेट देऊ शकलो नाही, पण उशिरा का होईना अपडेट दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात उद्या नवीन बाजारभावाच्या माहितीसह. धन्यवाद.